अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील आळंदा ग्रामपंचायतनं एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे की शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी एक उल्लेखनीय निर्णय घेत गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत या नवीन शैक्षणिक वर्षात प्रवेश घेतला तर विद्यार्थ्यांच्या पालकांना पाणीपट्टी व घरपट्टी माफ करण्यात येणार आहे. तर असा हा निर्णय ग्रामसभा व सरपंच दत्ता ढोरे यांच्या नेतृत्वात घेण्यात आला आहे. विशेष म्हणजे निर्णय घेतल्यानंतर आळंदा जिल्हा परिषदेत शाळेला मोठा फायदा झाला असून यंदा या शाळेमध्ये 12 विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढली आहे. तर आळंदा ग्रामपंचायतने घेतलेल्या या निर्णयाचं सर्वत्र कौतुक होत आहे. इतकेच नव्हे तर आळंदा पाठोपाठ महान आणि तेल्हारा तालुक्यातील आणखी एका ग्रामपंचायतीने असा निर्णय लागू केला. त्यामुळे जिल्हा परिषद शाळेतील पटसंख्या वाढेल अशी आशा आहे.
मला सांगा मॅडम, तुमच्या शाळेचा कुठला निर्णय घेतलेला आहे ग्रामपंचायतने आणि त्याचा कितपत शाळेला फायदा झाला?
माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक आळंदा शाळा आणि आमच्या गावात जो घरपट्टी करपट्टीचा निर्णय आमचे सरपंच श्री दत्ताभाऊ ढोरे यांनी घेतला, त्याचा आम्हाला याच वर्षी बराच फायदा झालेला आहे आणि अजूनही 1-1.5 महिन्यात त्याचा फायदा होईल अशी मला अपेक्षा वाटते. आणि असा निर्णय जर प्रत्येक गावात घेतला गेला तर मराठी शाळा आणि मराठीची अस्मिता जोपासल्या जाईल अशी मी अपेक्षा बाळगते.